श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे असं म्हणत श्रावणाचा महिना सुरू होतो आणि या महिन्यात सणांचीही सुरुवात होते. तर श्रावण महिन्यात सगळ्यात पहिल्यांदा येणारा सण म्हणजे नागपंचमी. आपल्या शेतातील पिकांचे इतर प्राण्यांपासून संरक्षण करणारा नागराजा याचा हा सण. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी या दिवशी भाजणे, कापणे आणि तळणे निषिद्ध मानलं जातं. म्हणून नागराजांच्या नैवेद्यासाठी पुरणाचे दिंड केलं जातं. नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दिंड कसं करायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक फुलपात्र भरून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ आपल्याला स्वच्छ निवडून पाकडून घ्यायची आहे. मी इथं ही डाळ निवडून घेतलेली आहे. गॅसवरती कुकर ठेवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये फुलपात्रभर डाळ शिजेल इतपत पाणी ओतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कुकर नसेल तर पातेल्यात ही पाणी ठेवू शकता डाळ शिजवण्यासाठी. या पाण्यात आपल्याला एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली डाळ पटकन शिजली जाईल. तसेच चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे आणि आत्ता आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे कुकरवरती झाकण ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती या पाण्याला उकळी काढून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता 3-4 मिनिटात पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. तर आपल्याला पाणी कडक गरम झालं तरीही चालतं, उकळीच काढावी असं काही नसतंय. तर आता याच्यामध्ये ही जी डाळ आहे ती टाकून घ्यायची आहे व पळीने ही एकसारखी हलवून घ्यायची आहे. डाळ टाकल्यानंतर लगेच याला झाकण झाकून घ्यायचं नाही, तर या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर आपण याला झाकण झाकून घेणार आहोत. आता कुकरला साधारण 3 ते 4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे ही डाळ आहे ती अगदी मऊसर शिजली जाईल. डाळ शिजते तोपर्यंत आपण दिंड्यांसाठी कणिक मळून घेऊ. ज्या भांड्याने डाळ मोजून घेतली त्याच भांड्याने आपल्याला 2 भांडे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण चाळून घेऊ. चाळलेल्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ आता मळून घ्यायचं आहे. तर एका भांड्यात किंवा बाउलमध्ये पाणी घेऊन अशा प्रकारे थोडं थोडं पिठामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला थोडासा घट्टसर असाच गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं पुरणपोळीला जसं आपण कणिक मळतो त्या प्रकारे आपल्याला कणिक मळायची नाही, थोडीशी घट्ट कणिक मळायची आहे. अशा प्रकारे आपली ही कणिक मळून झालेली आहे. आता आपण ही साईडला ठेवून देऊन याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला साधारण 10 मिनिटं भिजू द्यायची आहे. तोपर्यंत आपली डाळ शिजलेली आहे की नाही ते बघूया. तर इथं मी 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या आणि कुकर थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवलेला होता. तर कुकर आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. उघडून बघूया आपली डाळ शिजलेली आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊसर अशी ही डाळ शिजलेली आहे. तर आपण चेकही करूया. तर हे बघा, डाळ खूप छान आणि मऊसूत अशी शिजलेली आहे. तर आता याच्यामधलं जे पाणी आहे ते काढून घेऊ. अशा प्रकारे पुरणाची चाळण घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे. तर डाळ काढून पूर्णपणे यातलं जे येळवणी किंवा पाणी आहे ते पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे आपल्याला.
अशा प्रकारे पळीने थोडंसं आजूबाजूला डाळ सारायची, म्हणजे यातलं पाणी आहे ते पटकन निथळलं जाईल. डाळीचं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जे पाणी आहे त्याचा वापर आपण कटाची आमटी किंवा येळवण्याची आमटी करण्यासाठी करणार आहोत. आता चाळणीतली डाळ आपल्याला एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या भांड्यामध्ये तुम्ही डाळ परतणार आहात त्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि नंतर अशा प्रकारे पळीने आपल्याला स्मॅश किंवा मऊसर करून घ्यायची आहे. डाळ आपली बऱ्यापैकी स्मॅश झालेली आहे. आता आपल्याला ही गॅसवरती ठेवायची आहे, म्हणजे याच्यातील जे मॉइश्चरायझर आहे ते थोडंसं कमी होईल आणि त्यामुळे काय होईल, गूळ टाकल्याबरोबर याला जे पाणी सुटतं ते थोडंसं कमी सुटेल. जर ओलसरपणा राहिला या डाळीमध्ये तर आणि गूळ टाकला आपण तर याला पाणी खूप सुटलं जातं आणि हे पाणी लवकर आटत नाही, म्हणून थोडंसं आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. आणि याचं पाणी थोडंसं आटल्यानंतर किंवा ह्याचं मॉइश्चरायझर आहे ते थोडंसं कमी झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे. साधारण अर्धा मिनिट मी ही डाळ हलवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता याच्यातील बऱ्यापैकी ओलसरपणा कमी झालेला आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर आपण ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने डाळ मोजून घेतली त्याच भांड्याने आपल्याला 1.25 वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ किसून घेतलेला आहे आणि तो फुलपात्रामध्ये अगदी दाबून दाबून भरलेला आहे. तर आपण पुरणपोळी करत असताना जेवढी डाळ तेवढा आपण गूळ घेतो, पण इथं आपण जे दिंड करणार आहोत त्या दिंडांसाठी कसे ते गोड झाले पाहिजेत, त्यामुळे आपण थोडासा गुळाची जी क्वांटिटी आहे ती नेहमीपेक्षा थोडीशी जादा वाढवायची. आता ही गूळ आणि डाळ मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊ. आता हे व्यवस्थित हलवून घेऊ. जोपर्यंत गूळ वितळत नाही तोपर्यंत अगदी हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला दिसेलच गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर याला पाणी किती सुटतं ते. हे मिश्रण पूर्णपणे पातळ होतं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालेलं आहे, अगदी खिरीसारखं तयार झालेलं आहे. हे मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत असंच सतत हलवत राहायचं आहे आणि हे हलवत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की हे मिश्रण पातेल्याला खाली बुडाला चिकटलं गेलं नाही पाहिजे. हे मिश्रण घट्ट होण्यासाठी मला 10 ते 15 मिनिटं लागलेली आहेत. तर हे पूर्णपणे आपल्या गॅसच्या फ्लेमवरती डिपेंड राहतं. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये सुंठ आणि बडीशेप तसेच वेलची पूड आणि जायफळ टाकायचं आहे. तर काय झालं की माझ्याकडून हा व्हिडिओ याच्यानंतरचाच तो व्हिडिओ होता, तो व्हिडिओ आलेला नाही, स्किप झालेला आहे बहुतेक. तर ते सर्व टाकून घ्यायचं आहे. मी पण इथं टाकलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल मी इथं वेलची वाटून घेतलेली आहे ती. अशा प्रकारे डाळ परतून झालेली आहे. आता आपण जी कणिक भिजू घातली होती ती थोडीशी मळून घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि ती अशा प्रकारे मळून घ्यायची आहे.
तर कणिक मऊ लुसलुशीत मळून झालेली आहे. आता परतलेल्या डाळीमधलं जे मिश्रण होतं ते मी एका प्लेटमध्ये काढून घेऊन थंड करून घेतलेलं आहे. चला तर मग आपण आता याचे दिंड तयार करून घेऊ. आता हाताला थोडंसं पीठ लावून घेऊ, म्हणजे हाताला कणिक चिकटणार नाही आणि याच्या लिंबा एवढ्या गोळ्या करून घेऊ. इथं मी 4-5 गोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि त्या पिठात ठेवून दिलेल्या आहेत. दिंड तयार करण्यापूर्वी मोदकाच्या चाळणीला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅसवरती एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवून त्यावरती ही चाळण ठेवून द्यायची आहे. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण ज्या लिंबा एवढ्या गोळ्या केल्या होत्या त्याच्या लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. इथं मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. ही लाटी आपल्याला लाटत असताना अगदी गोल गरगरीत लाटायची नाही, थोडीशी लंब आकार लाटायची आहे आणि नंतर याच्यामध्ये हे जे डाळीचे परतलेले सारण आहे ते भरून घ्यायचे आहे. तर सारण कसं भरायचं ते बघा. आता यातलं थोडंसं सारण आपण या लाटीवरती घालून घ्यायचं आहे. आपण ज्याप्रमाणे करंज करतो का नाही त्याप्रमाणे कानवला करतो त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे, पण परंतु याची पद्धत आहे ती थोडीशी वेगळी आहे. तर ही जी लाटी आहे ती अशा प्रकारे चारी बाजूने आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि हे करत असताना थोडंसं हलकंसं दाबून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे हे निघणार नाही. तर हे बघा अशा प्रकारे आपलं हे दिंड आहे ते तयार झालेलं आहे. आता हे उकडण्यासाठी चाळणीमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि राहिलेले जे दिंड आहेत तेही आपण करून घेऊ. तर अशा प्रकारची ही जी लाटी आहे थोडीशी जाडसर पुरी एवढी लाटायची आहे आणि थोडासा ह्याला लंबगोल असा आकार द्यायचा आहे, त्यामुळे हे जे दिंड आहे ते चारी बाजूने आपल्याला व्यवस्थित बंद करता येतं. अशा प्रकारे तुम्हाला मी अजून एक दिंड भरून दाखवते. तर इथं सारण घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी दुमडून घ्यायचं आहे. नंतर राहिलेल्या दोन्ही बाजूही अशा प्रकारे दुमडून घ्यायचे. अगदी पेटीसारखा याला आकार दिलेला आहे बघा. तर अशा प्रकारे मी हे जे सर्व दिंड आहेत ते तयार करून घेतले. तर ते आता आपण उकडण्यास ठेवलेले आहेत. तर साधारण आपल्याला मीडियम फ्लेमवरती 15 मिनटं हे उकडून घ्यायचे. 15 मिनिटांनंतर उघडून बघूया हे शिजलेले आहेत की नाही. तर ते हे बघा शिजलेले आहेत. आपल्या बोटाला अजिबात हे जे कणिक आहे ते चिकटत नाही. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि गरम असतानाच ह्या चाळणीतले जे दिंड आहेत ते एका ताटामध्ये काढून घेऊ. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. गरम असताना काढले की हे एकामेकाला चिकटत नाहीत आणि अशा प्रकारे हाताने सुट्टे करून घ्यायचे आहेत. तर खूप गरम आहेत हे, अगदी 5 मिनिटं याला थंड होऊ देऊ आपण आणि मग नंतर हे सरळ करून घेऊ. तर हे बघा हे दिंड आहेत ते थंड झालेले आहेत आणि मी हे सरळ करून घेतलेले आहेत. तर अशा ह्या गरमागरम दिंडावरती थोडंसं तूप टाकून हे आपण खाऊ शकतो किंवा कटाच्या आमटीबरोबर खाऊ शकतो. आता यातलं एक दिंड तुम्हाला मी मोडून दाखवते, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल हे कशा प्रकारे तयार झालेलं आहे. तर हे बघा अगदी भरगच्च सारण भरलेलं आहे याच्यामध्ये. आजच्या या कॉम्प्युटरच्या युगामध्ये अशा प्रकारचे सणवार साजरे करायला कोणाकडेही वेळ नाही, त्यामुळे अशा प्रकारच्या पारंपरिक रेसिपी लोप पावत चाललेल्या आहे. म्हणून ही रेसिपी दाखवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही या नागपंचमीला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमची नागपंचमी साजरी करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.